तर मित्रांनो, सकाळपासून पाऊस पडतोय. काल दुपारी पडला होता थोडाफार एक पाच दहा मिनिटासाठी, त्यानंतर ऊनच पडलंय. पण आज सकाळपासून जो पडतोय ना खूप जोरात पडतोय आणि बरं वाटतं मित्रांनो. इकडे बघा, मस्त हिरवगार असा आणि ओलं चिंब झालंय. उंबरल्यामध्ये ना ॲक्सिडेंट झाले बाईक आणि एस टीचं. बाईकवाला एस टीला जाऊन आदळला मित्रांनो. दोघं जण होते, त्यातला ड्रायव्हर म्हणजे ऑन the spot मित्रांनो तिथे त्याचा मृत्यू झाला. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय एलवे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या kokankar Akshay या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, टायटल थंबनेल बघून समजलं असेल कुठे जातोय ते. तर दापोलीला निघालोय आणि या शॉर्टकट रस्त्याने जातो, तुम्हाला सांगितलं होतं मागच्या ब्लॉगमध्ये. तर इकडे रान खूपच वाढलं, इकडे बघताय तुम्ही. आणि सकाळपासून पावसाने जोर पण धरलाय. सोबत ही सिद्धी आहे, ती कॉलेजला जाते. सिद्धी इकडे बघ, <laughs> तिला बाबू बोलतात सगळी लाडाने. तर हा जो शॉर्टकट रस्ता आहे मित्रांनो, त्याच रस्त्याने जातोय. इकडे जंगल खूप वाढलं मित्रांनो, चालाय पण भेटत नाही. इथे थोडंफार ठीक आहे. तर मित्रांनो, आत्ता खाली इथे खा-, स्टॉपवरती आलो आहोत. बस गेले का माहीत नाही, कधीतरी बस येते कधी येत पण नाही साडेनऊची. तर आम्ही दोघेच आहोत, सोबत सिद्धी आहे. जास्त कोणी या बसला नसतं साडेनऊच्या. मागच्या वेळेस तर बारा वाजता आली होती. तर बघूया आपलं काम होतंय का नाही दापोलीत गेल्यावरती. मित्राला कॉल केलाय, तो तिकडे भेटून जाईल आपल्याला. तर आता एस टीची वाट बघूया कधी येऊ शकते, त्यानंतर आपण दापोलीत जाऊया. हे बघा मित्रांनो, आत्ता बस आले. वाजले किती?
नऊ अठ्ठेचाळीस.
नऊ अठ्ठेचाळीस झाले मित्रांनो. दापोलीतनं आत्ता आले. इकडे आता कोलथरला जाईल, पाच दहा मिनिटांनी वरती येईल मग. तर अकरा वाजता मला वाटतं दापोलीमध्ये पोहोचेल. झाडं बिडं तोडून आला वरनं. तर मंडळी, बसमध्ये बसलो आपण आता. बरोबर वीस मिनिटांनी बस वरती आले. दहा वाजून दहा मिनिटं झालेत आणि ऑलरेडी अर्धा तास बस लेट आहे मित्रांनो. तर आपण आता डायरेक्ट दापोलीमध्ये भेटूया. तर मंडळी, दापोलीमध्ये पोहोचलो आहे आपण आणि इकडे बघताय सकाळीच पावसाने हजेरी लावली दापोलीमध्ये. जोरदार असा पाऊस पडतोय मित्रांनो. खूप दिवस पाऊस नव्हता, जरा बरं वाटतंय पाऊस पडतोय तो. तर मंडळी, मित्राला कॉल वगैरे लावून घेतो मी आणि आपण आपण निघणार आहे तिथून. तर थोडा पाऊस पण थांबला पाहिजे.
तर मित्रांनो दापोलीमध्ये आलो आहे आणि मित्राला कॉल केला होता. तर ॲक्च्युली काम काय आहे ते मला पण माहीत नाही, तर बघूया. मी त्यांनी बोलवलं गिमवण्यामध्ये, तर मित्राचा मित्र भेटणार आहे, स्वतः तो नाही भेटणार आहे. तर गिमवण्यामध्ये जातोय मी. आता पाऊस पण थोडा कमी झाला मित्रांनो, जेव्हा उतरलो होतो तेव्हा पाऊस खूप पडत होता. दापोली स्टँडवरती तर पाणी भरलंय. इकडे बघूया, इकडे जास्त काय पाऊस पडत नाही मित्रांनो, येऊन जाऊन आहे. आधी जर मित्रांनो कॉल केला असता तर मी इथेच उतरलो असतो बुरुंडी नाक्यामध्ये. इकडून जवळ पडला असता आपल्याला गिमवणे. स्टँडवरती जायला लागला आपल्याला, तिथे पाऊस पण होता. तरी बघूया आपण. ॲक्च्युली भेटणार होता माझा मित्र, पण माझ्या मित्राचा मित्र भेटणार आहे, त्याच्याकडे काम आहे, तो सांगणार आहे आपल्याला. कसं मित्रांनो दिवसभर घरीच असायचो बसून, जर ब्लॉग बनवला तर कधी बनवायचो, नाहीतर मग काम वगैरे नसायचं. आणि गावाला तर पावसामध्ये तर घर बांधणे वगैरे कन्स्ट्रक्शनची कामं बंद असतात, त्यामुळे म्हटलं दापोलीमध्येच कुठे काम बघावं. तर मित्राला सांगून ठेवलं होतं, तर त्यांनी कॉल केला, बघूया आता काय असेल काम, पुढे तुम्हाला सांगेन. तर मित्रांनो इकडे बघताय मी आता इथे आलो आणि पावसाला पण सुरुवात झाली, जोरात पाऊस यायला लागला. तर मित्रांनो आता मी इथे दुमदे फाट्यावरती आहे. तुम्हाला वाटलं असेल हा आता दापोलीत होता, आता इथे लगेच कसं काय आला. तर मित्रांनो व्हिडिओ करायला भेटली नाही, थोडी घाई गडबडीमध्ये. तर काम वगैरे बघितलं मित्रांनो मी, e com express चं आहे courier सर्व्हिस. तर मित्राला भेटलो, काम वगैरे सांगितलं त्यांनी कसं वगैरे काय आहे ते. तर उद्या जायचं आहे मित्रांनो, पण त्याआधी ट्रेनिंग असणार आहे दोन दिवसाची. तर ट्रेनिंगमध्ये समजेल काम कसं वगैरे काय असणार आहे ते, कुठल्या रूटला जायचं आहे. तर मला तर या साईडचा दाभोळ साईडचाच रूट बरा पडेल. तर बघूया, दोन दिवस ट्रेनिंग असणार आहे आणि सॅलरी तर दहा बारा हजार रुपये बोललेत, बघूया. कारण का गाव साईडला दापोलीमध्ये तुम्ही जर कामाला गेलात तर चार पाच हजार सहा हजार भारीत भारी, याच्यावरती सॅलरी भेटणार नाही. आणि courier सर्व्हिसला सॅलरी जास्त आहे, तर त्यामुळे बरं पडेल आपल्याला.
तर मित्रांनो, आता मी घरी जातोय. मी इथे तुमच्या फाट्यावर उतरलोय आणि आता चालत चालत घरी जाणार आहे. मित्राने मला इथे सोडले आणि तो दाभोळला गेला, दाभोळचा मित्र होता. तर मित्रांनो, जेव्हा आम्ही आता बाईकने येत होतो घरी त्यावेळेस ना उंबरल्यामध्ये ना ॲक्सिडेंट झाले बाईक आणि एस टीचं. बाईकवाला एस टीला जाऊन आदळला मित्रांनो. दोघं जण होते, त्यातला ड्रायव्हर म्हणजे ऑन the spot मित्रांनो तिथे त्याचा मृत्यू झाला आणि जो मागचा होता तो सिरियस आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला इथे स्क्रीनवरती दाखवतो फोटो, नाही ते व्हिडिओ दाखवीन. तर मित्रांनो, जरा गाडी चालवताना तुम्ही काळजीपूर्वक चालवा आणि स्पीडमध्ये चालवू नका जास्त आणि प्लीज हेल्मेट पण यूज करत जा, जेणेकरून तुमच्या सेफ्टीसाठी चांगला असेल. कारण का जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर पडता ना, तुमच्या घराची तुमची काळजी करत असतात, त्यामुळे सावकाश गाडी चालवा. कारण का माझ्यासोबत पण असं झालेलं आहे. मी सात आठ महिने मुंबईला होतो हॉस्पिटलमध्ये. तर मित्रांनो, बी सेफ आणि सेफ राहा प्रत्येक वेळेस. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करून सांगा. आणि उद्या जाणार आहे ट्रेनिंगला, बघूया आपल्याला काम जमतंय का नाही, कारण का पहिल्यांदाच करणार आहे. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.